हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आता आम्ही लवकरच म्हणजे काही दिवसात जाणारच आहे तिकडं नवीन घरी राहायला, तिकडं शिफ्ट होणार आहे. आणि आता सध्या अस्थ बसलेला आहे, त्यामुळं आता लगेच काही जाता येत नाही. एक महिन्याने अस्थ पण संपणार आहे आणि मग आम्ही तेव्हा जाणार आहे पूजा वगैरे करून, म्हणजे घरभरणीची पूजा करूनच जाणार आहे. मग अस्थ असल्यामुळे आम्ही आता नाही गेलो आहे ना मम्मी?
असता असल्यामुळं नाही गेलो आता, कारण पूजा करून तसं जाते नाही ना.
नाही तर आता आमच्या घराचं काम आलंयच होत.
मग आता काम आता कलर वरती आलंय.
हम्म आता एक महिना आम्ही वेट करू.
हा, आणि मग जाऊ, मग पूजा वगैरे घालू, तसं जाते नाही ना त्याच्यामुळं.
हम्म तसं एक महिन्यात अजून जाणारच आहे कामाला. अजून काय लगेच सगळं झालं नाही म्हणा, एक महिना चालणारच आहे काम.
आणि काम बी एक महिना चालूच आहे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही.
हम्म
मग आम्हाला त्रास झाले कधी जाऊ आता तिकडं, जसं काम जवळ आलं तसं असं वाटतं कधी जाऊ कधी जाऊ, असं का होतं काही बाई माणसाला आहे ना, असं वाटतं कधी जाऊ, आणि असं वाटतं रोज जावा तिकडं, पहिलं रानात जायचं का यायचं, आणि आता असं वाटतं रोज जावं.
हा ना. मग असंच होतं नवीन घर असलं का कधी जाऊ कधी जाऊ होतं. हम्म हा. आणि दादू पण जाऊन आलाय.
आज दादा पण जाऊन आलाय.
कसं वाटलं दादू तुला?
छान.
छान झालंय फर्निचर.
भारी.
कोणती रूम आवडली तुला सगळ्यात?
काकाची बेडरूम आणि तुझी आणि हॉल.
<laughs> हॉल आणि हे गॅलरी आवडली ना. आणि दादाला ना झुला बसवायचा आहे तिथं, आहे ना दादू? दादू लहानपणापासून म्हणायचा. तर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थची Ubtan moisturising lotion soap with turmeric and sandalwood. तर ही साबण मेड सेफ आहे, डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि नॉन ड्राईंग सुद्धा आहे. फॉर टॅन रिमूव्हलसाठी आपण यूज करू शकतो आणि विथ ॲडेड मॉइश्चरायझिंग लोशन. तर या सोपमुळे आपल्याला नॅचरल ग्लो सुद्धा मिळतो. आपल्या चेहऱ्यावरती जे टॅन जमा झालेलं असतं ते रिमूव्ह व्हायला मदत होते, स्किन मुलायम व्हायला मदत होते आणि जो नॅचरल ग्लो आपल्याला पाहिजे असतो तो याने आपल्याला परत मिळतो. तर ऑल स्किन टाईप्सला सूट होणारं प्रॉडक्ट आहे. त्यानंतर free of S L E S, sulphates, phthalates, parabens free आणि ॲलर्जन फ्री सुद्धा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला फोर सोप्स मिळतात. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थची vitamin C moisturising lotion soap with vitamin C and honey. Made safe आहे, डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे, नॉन ड्राईंग सुद्धा आहे. फॉर स्किन इल्युमिनेशनसाठी आपल्याला मिळते विथ ॲडेड मॉइश्चरायझिंग लोशन. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपला चेहरा ब्राईट होण्यास खूप मदत होते आणि त्यामध्ये हनी असल्यामुळे आपली स्किन नरिश व्हायला सुद्धा मदत होते. आणि ही सोप आपली स्किन एकदम डीपली क्लीन्स करते. त्यानंतर आपल्याला जो नरिशमेंट पाहिजे असतो ते तो सुद्धा मिळतो. आणि ही सुद्धा ऑल स्किनला सूट होणारं प्रोडक्ट आहे. Free of S L S, sulphates, phthalates, parabens free आणि ॲलर्जन फ्री आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चार सोप्स मिळतात.
आणि मामाअर्थचे सगळेच प्रॉडक्ट हे केमिकल विरहित असून नॅचरल सुद्धा असतात. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट खरेदी करायचं असेल तर आणि वीस टक्क्यांची सूट सुद्धा मिळवायची असेल तर तिथे तुम्ही माझा कोड यूज करा अश्विनी दोन हजार चोवीस, तर तुम्हाला वीस टक्क्यांची सूट सुद्धा मिळून जाईल. तसेच हे प्रॉडक्ट आपल्याला Mamaearth, Amazon, Nykaa, Purplle, Flipkart यावरती सुद्धा अवेलेबल आहे. आणि मामाअर्थ हे प्लास्टिक पॉझिटिव्ह असून इंडियन ब्रँड सुद्धा आहे. मामाअर्थने त्यांचं ऑफिशियल ॲप सुद्धा लॉन्च केलेलं आहे. तिथे आपल्याला बरेचसे असे ऑफर्स आणि सेल सुद्धा चालू असतात. आणि हे आपल्याला जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली राहील, तिथून तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता. आणि मामाअर्थ हे आपलं फीडबॅक सुद्धा घेत असतं. ऑनियन शॅम्पू त्यांनी बऱ्यापैकी अजून सुद्धा चांगला बनवलेला आहे आणि ते कायम त्यांची क्वालिटी अपग्रेड करत असतात. आणि आम्ही सामान बरेच जण म्हटले तुम्ही संगमनेरच्या घरी नाही गेले, संगमनेरच्या घरी नाही गेले, तर आम्ही सामान आधीच इकडं आणलं होतं. कारण की जेव्हा मला म्हणजे बाळाची पाचवी आणि बारी झाली तर माहेर यायचं होतं, तर आम्हाला तिकडून बेड पण आणायचा होता इथं, कारण की हा मम्मीचा जो कॉट आहे ना तो छोटा होता आणि मग झोपायला बाळाला मला जागा कम्फर्टेबल नव्हती, तर मग आम्ही तिकडून बेड घेऊन येणार होतो. तर मग एका बेडसाठी एवढी गाडी करायची म्हटलं तर त्यासाठी म्हणलं त्यामध्ये आपण दुसरं सामान पण घेऊन जाऊ आपल्या घरातलं. तर मग आम्ही त्या गाडीचंच सामान वगैरे घेऊन आलो चार चार वेळेस गाड्या करण्यापेक्षा, कारण की एका वेळेस गाडीला भाडं सात आठ हजार रुपये जातच, मग असं एका बेडसाठी नाही परवडणार म्हटलं आपल्या गाडी करायला. मग आम्ही तेव्हाच घेऊन आलो. आणि तेव्हा मग बाळाचं कसं आहे, बाळ माझ्याकडे होतं आणि मग आम्ही पुढं निघून आलो आणि मग नंतर ते सामान वगैरे गाडी भरली, कारण की धूळ वगैरे उडत असते ते सगळं, मग त्याच्यामुळे ते शूट काही मिस्टरांनी शूटच नाही केलं. केलं होतं थोडाफार शूट, पण त्याला खूप दिवस झाले, मग ते व्हिडिओ पण एडिट पण नव्हते केले आणि तसेच डिलीट पण होऊन गेले. आणि मग तेव्हाच सामान वगैरे घेऊन आलो होतो आम्ही काही. आणि मग हे फ्रीज पण आणलं होतं, हे तुम्ही बघितलं असेल इथं फ्रीज. मग गाडीच करायची होती तर मग फ्रीज आणलं. हा बेड तर बऱ्याच जणांनी ओळखला होता हा बेड, अश्विनी ताई तुमच्या घरचा आहे का? आणि काही नाही नाही विचारलं, मग कमेंट्स नाही आले, मग त्याच्या व्हिडिओ पण नाही बनवला सामान शिफ्टिंगचा. बेड आणायचा होता, मग आपण तेव्हाच सामान घेऊन आलो ना इकडे, गाडी केलीच होती तर.
हा, गाडी केली होती तर घेऊन आलो.
हा मग ते सामान आहे वर्षा तिकडं.
एका रूम मध्ये.
हा आणि आता होणार आम्ही तिकडे शिफ्ट.
म्हणशील मग.
यशचा मामा आलाय आणि यशला आहे ना आता मामाची पोरगी करायची. का रे, काय रे किरण, द्यायची ना?
हा,
हा, द्यायची ना.
मामा म्हणतो नोकरीला नोकरी लागल्याशिवाय नाही.
पण यश यश म्हणतो आ- आ- ए नोकरी झाल्याशिवाय द्यायचीच नाही बरं.
नाही नाही, नोकरीला.
हा, मग तसं कोणती?
तसं काय करतोय घरी तर असले यांना कुठं पोरी काय? आणि पण नवरदेव I S होणार आहे ना.
हम्म.
हा मग ते तुला
मग नवरदेवात नाही भाऊ, तवाचा शब्द
आहे झालो करीन का मग?
हा
आहे झालो करीन का मग?
नवरदेवात तवाचा शब्द नाही
I S झालो एखाद्या दिवस तोच नाही करायचा.
हा ना, नाही म्हणेन मग.
तो म्हण I S झालो मला तशीच लागत त्याच्या तिच्यासारखं.
आम्हाला त्याच्या मागे लागावं लागेल.
म्हणलं, त्यांनी तवाचा शब्द ध्यानात ठेवा.
हा. हा ना.
तुम्ही म्हणले तर नोकरी लाग मग देईन.
पोरीला I S करावं लागेल मग आपल्याला.
लागन ते उशीर.
काय रे, तरच करशील ना मग? तरी नाही करणार. चांगली आहे अरे, हिरोनी दिसत त्याची पोरगी मामाची.
तो बाहेर लागते.
तो पाहिलं नाही का?
मामाची पोरगी तर हिरोईनच.
हा, अरे खरंच ना, आता काय सांगा.
तुम्हाला खरं सांगू का, असंच करीन दिल्यावर पुढून पोरीच भेटायचं नाही.
मग
पोरीच भेटायची. तू
नाही अवघड आहे.
नाही
आताच नंबर लावून ठेव, वशीला लावून ठेव.
ए तेवढं तो तुझ्याच बजेट मध्ये भाऊ, बाकी नाही.
वशिला लावून ठेवावं लागेल फोन.
बाकी मग पाहायचं पुढचं.
तुझ्या तुझ्या आणि आईच्या नीलमच्या,
मग याच्या जवळ लावा लागायचं, वहिनी जवळ वशिला लावा.
नीलमच्या नाही, नीलमच्या नाही, बोरूचं लय लहान आहे.
नी- नीलम नाही आपलं बोरूच्या, बोरूचं लहानच पोरग ना. हा, हेच हिशोबात नवरदेव.
याच हिशोबाने.
बोलत लय लहान आहे अजून, नीलमचं तर लय लहान म्हणजे
मग आहे दादा, तोच नशिबात तू फक्त I S होय.
सगळ्यांमध्ये ना माहीत पोरं मोठे.
पाणी दे काढून.
हा देते थांब.
काय खरं नाही.
बाकीच्यांमध्ये.
तर मी हे काही Amazonवरून पार्सल मागवले होते. तर एक खोललंय मी. हा टी शर्ट ऑर्डर केला होता मी, म्हणजे दोन केले होते. हा झालाय आणि हा आधी आला होता, तर खूप छान आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते आता. हे याच्यामध्ये बाळाचे, आमच्या बच्च्याचे कपडे बघू कसे आले. या बच्च्याचे कपडे आमच्या, अ बच्चू. तर हा ड्रेस मी घेतलाय माझ्या बच्च्यासाठी, तुम्हाला मी खोलून दाखवते. असा आहे ड्रेस आणि इथं बंद वगैरे बांधण्यासाठी आणि ही पॅन्ट त्यावरती. बच्चा तेरा ड्रेस देख, हे बघ हे बघ कशा आहे ग, कशा आहे ग. आणि हे काय नाही, हे सॉक्स आहे मी घेतले माझ्यासाठी, शूज घेतले होते तर हे ऑर्डर केले. याच्यामध्ये काय, हे दोन याच्यामध्ये एक बेबीचा ड्रेस आहे आणि याच्यामध्ये माझा टॉप असेल बेबीचा ड्रेस.
अयो अयो, बच्चाला नवीन ड्रेस घेतला अशी.
हम्म, छान आला. तो कसा आहे हो? मला कसं वाटतंय कॉटनचा धुतला चांगला आहे ना.
मस्त आहे, कॉटनचा आहे, पॅन्ट आहे ना.
हम्म हम्म हा एकदम सॉफ्ट आहे. येईन का आमच्या बच्चाला तर नुसते आवडत होते कपडे.
ती वाढू राहिली आता, छोटी राहीन का?
झिरो ते तीन मंथचे घेतले ना. येईल का? येईल आहे ना.
हम्म धर बच्चा, दोन मिनिटं.
हे बघ बेल्ट. अगं बाई, पप्पाने आत्ताच लावून दिला बाई.
Princess, my princess, my princess, ए प्रिन्सेस, माझी राणी आहे ती, आमची राणी, क्वीन क्वीन, अशी क्वीन दिसती क्वीन.
<laughs> काय लावलं ग?
अगं बाय, अगं बाय, लाजली लाजली आमची क्वीन.
<laughs>
हा
हो बबडू, ओ सोन्या, कसं दिसतो ग?
कुठे रे? लय भारी दिसतो.
पप्पाने तर कसं लावून दिला. <laughs> आणि हा ड्रेस घालू आपण धुतल्यावरती, मग लावू मस्त मस्त अशा.
हा, अशा दिसेल मग.
हम्म, लई भारी दिसल मग तर.
चला.
छान आहे, मला आवडला हा ड्रेस.
हम्म.
तो पण आवडला, तो कॉटनचा आहे आणि हा वेगळा कपडा आहे.
हा पण भारी, हा पण भारी,
मऊ आहे हा पण एकदम.
मस्त आहे, दोन्ही पण भारी.
हम्म. तिला मला डेली यूजला कपडे घ्यायचे. हा डेली यूज करू शकतो आपण, आहे ना?
हे काय?
छान आहे ना हा?
हम्म हम्म
आणि हा पण करू शकतो, पण पॅम्पर्स लावला का त्यासाठी जास्त करून.
हम्म
हम्म, कारण की जर आपण पॅम्पर्स नच लावलं नाही, सू केलं का सगळं खडावं लागते ड्रेस.
हम्म
मेरे बेबी. माझा टी शर्ट.
हे घेतले ना?
हा.
इथे काय मोबाईल ठेवायला?
काय माहित काय नाही.
पिस्ता कलर भारी.
हा एक थोडा जरा
ह्याच्यात काय
कुर्ती असून.
बच्चा चिनीचे कपडे आलेले आहे, आता माझंच काही नाही.
ये हम दोनों का राज राज्य है, काय म्हणते याला? हम दोनों का राज्य है.
हा क्या रे, तुम दोनों का है, मैं क्या करू बच्चू?
<laughs>
ए पिल्या वीरपुत्र क्या करने का? काय कसं काय
वीरपुत्र.
आमची वीर आहे ती, माझा वीर आहे, वीर वीर. हा डेंजर होणार आहे म्हणून मी राणी होणार आहे.
डुशुम. पप्पाला डुशुम दे.
डिचुम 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 दाखव डिचुम.
डुशुम.
तिच्या हातातलं बितलं सगळं काढून ठेवलं इथं. ती ना लय तोंडावर खडती आहे बाबा.
आता क्या हरभर करते, घालून द्यायचं ना.
उद्या सकाळी आंघोळ घालते.